शुभ सकाळ. सकाळची सुरुवात स्वामींच्या नावाने. चला तर मग वडापावचा बेत न ठरवता झालेला मस्त हा वडापाव. अहो थांबा थांबा, चाललाय कुठे? व्हिडिओ आणि रेसिपी पूर्ण बघून तर जा. त्यासाठी बटाटे उकडून घेतलेले आहेत, हिरवं वाटण काढून घेतलेलं आहे. गॅस पेटवून कढई ठेवून घ्यायचे, कढईमध्ये तेल घालायचे आणि हिरवं वाटण घालून घ्यायचे. त्याचीच मी चटणी बनवून घेणार आहे. त्यासाठी थोडंसं मीठ, थोडीशी हळद, थोडंसं जास्तीचं तेल आणि थोडंसं पाणी घालून आपण ही छान अशी चटणी बनवून घेणार आहोत आणि ती अर्धी चटणी मी काढून घेणार आहे. चटणीमध्ये आलं, लसूण आणि हिरवी मिरची घातलेली आहे. आता राहिलेल्या अर्ध्या चटणीमध्ये आपण भाजी बनवून घेणार आहोत. तर त्यासाठी मी त्याच्यामध्ये मोहरी, जिरं, कढीपत्ता आणि उडीद डाळ घालून घ्यायची आणि छान असं परतून घ्यायचे. पाहू शकता छान अशी आपण ह्याच्यामध्ये बटाटे क्रश करून भाजी बनवून घ्यायची आहे. तसं तर बटाटे माझे पराठ्यासाठी मी उकडले होते, पण त्याची आम्ही वडे बनवत आहोत. तर तुमच्याबरोबरही असं कधी होतं का? आपण करायला जातो एक आणि बनतं एक. आता चवीपुरतं मीठ घालून छान अशी आपण भाजी परतून घेतलेली आहे. भरपूर अशी कोथिंबीर घालून छान भाजी अशी परतून घ्यायची. तर मस्त असे छान असे वडे होतात. आता भाजी मी एका ताटामध्ये काढून थंड करून घेणार आहे. आता पीठ भिजवून घेऊया. त्यासाठी एक वाटी बेसन पीठ, थोडंसं मीठ आणि थोडं थोडं पाणी घालून पीठ भिजवून छान असं झाकण ठेवून द्यायचं आहे. इकडे आपण वड्याचं सारण थंड झालेलं आहे, वडे करून घेऊयात. मी 3 ते 4 असे वडे बनवून घेतलेले आहेत. आता इथे सोडा, इनो किंवा बेकिंग पावडर न वापरता आपण छान असे टम फुललेले वडे तयार करणार आहोत. तर चला, त्यासाठी कडकडीत एक पळी तेलाचं मोहन टाकायचे पिठामध्ये. छान असं पीठ असं फेटून घ्यायचे आणि मग वडे तयार आपण करणार आहोत. तर तुमच्याबरोबर असं कधी होतं का, आपण करायला एक जातो आणि बनतं एक? तर कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. मस्त असे टम फुललेले वडे तुम्हीही इनो, सोडा किंवा बेकिंग पावडर न टाकता तयार करू शकता. तर नक्की तुम्ही ही रेसिपी ट्राय करा. चला, बेत नसतानाही छान असे चमचमीत आणि चविष्ट खमंग वडे तयार झालेले आहेत. पाहू शकता, वड्यांबरोबर खाण्यासाठी मस्त अशी आपण मिरचीही तळून घेतलेली आहे. पहा, छान रेडी झालेले आहेत वडे आपले इथे. चला मग तुम्हीही ही रेसिपी मस्त अशी घरच्या घरी ट्राय करा. इथे चटणी, पाव आणि वडे रेडी आहेत. चला, पावाला आपण चटणी तयार ला सॉरी पावाला चटणी लावून घेऊयात. गरम गरम वडा याच्यावर ठेवून घेऊया. तयार आहे आपला नाश्त्यासाठी मिरचीबरोबर वडापाव खायला. चला, रेसिपी आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. Bye bye.